कापूस पिकामध्ये सध्या काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये अशा प्रकारची पानं आणि लूज पडलेली पानं दिसत आहेत. तर हे जे आहे कापूस पीक आज जवळपास एक ते दीड महिने झालं आहे आणि हे अशी लक्षणं दिसत आहेत. तर हा जो आजार आहे हा आहे बघा, पान लगेच गळून जातं. तर हा व्हर्टिसिलियम विल्ट आहे आणि याच्यामध्ये खास करून पानांवर अशी साईडच्या बाजूला लूज पडतात पानं, पिवळसर चट्टा पडतो. ज्या पानातल्या पेशी आहेत ते हिरवे राहतात आणि मधला भाग पिवळसर होतो. तर आपण पाहूया की ह्या फंगसचा प्रादुर्भाव जो आहे सॉईलमध्ये कशा पद्धतीने होतो. तर एकदा तंतुमुळं बिलकुलच राहत नाही, सोटमुळं राहतं. आणि दुसरं जे आहे तर मी तुम्हाला आतमध्ये जे झायलम हा कसा चोकअप करतो ते दाखवतो. त्याला बरोबर मध्ये कट करा, सरळ करा एकदम, तुकडा नाही पडला पाहिजे, सरळ एकदम कापा थोडं थोडं.
खंडणी करायचं ना, दोन करायचे.
हा दोन तुकडे करायचे डायरेक्ट. हे बघा, हे जे आता तुम्हाला हे दोन्ही पकडा असे जवळजवळ तुम्हाला स्पष्टपणे दिसून येईल की याच्यामध्ये मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो आहे. हा जो प्रकार आहे आतला, ज्याला आपण झायलम म्हणतो, तर तो झायलम ग्रे कलरचा म्हणजे लालसर कलरचा झालेला आहे. एक सेकंद. हां, तर तो चोकअप झाल्यामुळे अन्नद्रव्य वर जात नाही आणि ही फंगस जी आहे तर ही अन्नद्रव्य थांबवते. तर हा आजार जो आहे हा जमिनीची पोत खराब झाल्यामुळे आणि सी एन रेशो बिघडल्यामुळे खास करून अन्नद्रव्याचं ज्या अपटेक व्हायला पाहिजे त्या प्रमाणात होत नाही आणि आतल्या पेशींमध्ये गॅप क्रिएट झाल्यामुळे ही फंगस मुळाद्वारे आतमध्ये प्रवेश करते. तर हा व्हर्टिसिलियम विल्ट पूर्ण कापूस पिकामध्ये कापूस निघेपर्यंत कधी पण येऊ शकतो. यासाठी एक सगळ्यात चांगलं आहे की शेण शेणखत किंवा इतर जे आहे आपलं क ऑर्गॅनिक कार्बन तो चांगल्या प्रकारे वाढवला गेला पाहिजे. आणि दुसरं महत्त्वाचं आहे की ह्या पिकामध्ये हा आजार कॉमन होत चालला आहे, तर आपल्या जमिनीमध्ये वारंवार कापसावर कापूस हे पीक टाळावं शक्यतो. याला हाच एक चांगला पर्याय आहे.